मोडकेवाडी खेडकर शाळेच्या मागील रस्ता डांबरीकरण व नाल्या बांधून द्या. मोडकेवाडी येथील नागरिकांचे मनपा आयुक्तांना निवेदन. वार्ड क्रमांक अठरा मधील मोडकेवाडी खेडकर शाळेच्या मागील रस्ता डांबरीकरण व नाली बांधकाम करण्यासाठी महापालिका प्रशासनाला निवेदने दिलीत, मात्र निवेदनांची दखल अद्यापही मनपा प्रशासनाने घेतली नसल्याने दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान येथील नागरिकांनी महापालिका आयुक्त सुनील लहाने यांच्याशी चर्चा करून यांना याबाबत निवेदन सादर करून समस्यांचे निराकरण करण्याची मागणी केली.
या ठिकाणी आम्ही वार्ड क्रमांक अठरामधील पश्चिम झोनमधील सर्व मोडकेवाडी रहिवासी लोक आम्ही इथे जमा झालेलो आहोत आणि मान्य आयुक्त साहेब आम्ही निवेदन दिलेला आहे. आमची समस्या गेले पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही सरळ निवेदन देत आहे, पण अजूनपर्यंत आमच्या वाडच्या म्हणजे डांबरवकडीकरण, डांबरीकरण, सिमेंटच्या रोड नाळ्या गेल्या सर्वांसाठी आम्ही ब्रशपत्र दिलेलं आहे आणि पत्र क्रमांक चौदा सात आणि बावीस आणि अठरा आठ दोन हजार बावीस आणि पाच एक दोन हजार तेवीस आणि आज रोजी चोवीस पत्र दिलेले आहे. असे आम्ही दहा बारा पत्र याच्या आधी दिलेले आहे, पण अजूनपर्यंत महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. पण आजपर्यंत आम्ही सबंध लोक करधारक कर भरत आहोत, पण आमचे अधिकारी लोक येतात दोन तीन तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा मोजणी केला, सर्वे केला, पण अजूनपर्यंत कोणतेही काम त्यांनी केले नाही. त्यामुळे आमच्या लोकांना त्रास होत आहे. काही लोक पडले तिथे, काही दवाखान्यामध्ये भरती झाले, पण मोठी मोठी सरप निघत आहे, तिथे व- खंबे आहे, खंब्यावर लाईट नाही, म्हणजे असा घाणेरडा काम चालू आहे महानगरपालिकेचा. त्यामुळे संबंध लोक आम्ही इथे येऊन आणि एक साहेबांना निवेदन दिले, त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी आमच्या सर्व गोष्टीचे मान्य केले आणि त्याच्यामध्ये आम्ही कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता पाहू कधी करतात, नाही केलं तर आमचा विचार असा की संबंध लोक मी धरणे आंदोलन करू, इथे काही ना काही निषेध करू, धरणे आंदोलन करू, असं आमचं सर्व लोकांचं म्हणणं आहे त्या. धन्यवाद.
आज आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो. अठरा नंबर प्रभाग प्रभागमधील रस्त्याची समस्या खूप चिरगळलेली आहे. तिथे दोन तीन शाळा आहेत, लहान मुलं येणं जाणं करतात. इच्छू काट्याचा बेव आहे तिथे. आम्ही साहेबांना भेटलो, साहेबांना सांगितलं. याच्या पहिले आम्ही दहा बारा तक्रारी दिलेल्या आहेत साहेबांना, पण आतापर्यंत काही ॲक्शन घेत नाही महानगरपालिका. तर आज आता हे डबल एकदा आम्ही निवेदन दिलं साहेबांना, अगर आता बी ॲक्शन नाही झाली तर आम्ही आंदोलन करून ह्या अ, याच्यावर आम्ही तोडगा काढू. काही आमची मागणी आहे, तिथे रस्ता नाही आहे, येण्या जाण्याला शाळा आहे, नाल्या नाही आहेत रस्त्यावर. इतकी दिक्कत होते रस्त्यावर, गाडी बाईक स्वार लेडीज आहे, येण्या जाण्यात इतकी अडचण होते. दोन तीन वेळा दवाखान्यात न्यायला लागलं गाडी स्लिप होऊन. तर आमची मागणी आहे लवकरात लवकर तो रस्ता अं, महानगरपालिकेने बनवून द्यावा, ही विनंती आहे.